तो नारळ पाडलेला दिवस अजून विसरता येत नाही. घरात काय झालं होतं माहिती आहे का? खूप गोंधळ उडाला होता. मला पण रानात जायचं आहे असं आमचा मान्या म्हणत होता आज. तर नमस्कार, आज आम्ही रानात चाललो होतो. तर जाता जाताही ना ही आमच्या शेतातली झाडं दिसली, जांभूळ, आंबा आणि पपई शेतात लावलेली आहे आम्ही अशी बांधाच्या कडाला. मग काय, आज आमच्या सगळ्या गँगचा नारळ पाडायचा प्लॅन झाला होता. मग एवढी सगळी गँग आमची निघाली नारळ पाडायला. आम्ही आलोय नारळ पाडायला, पण आम्हाला काही सुचतच नव्हतं काठीला विळा कसा बांधायचा, विळ्याने नारळ पडतील का.
बारीक आहे असं हे जरा मोठं.
तरी पण नानी आजीन मी लागले बाई कामाला. मग काय, विळा काठी सगळं बांधून घेतलं.
नारळच नाही पडले बाई.
पहिली वेळ तर माझीच होती नारळ पाडायची, की नारळ मीच पाडणार आहे आज सगळे म्हणून. पहिल्यांदा तर माझ्याचे नारळच पडत नव्हतं, माझ्या हाताला खूप कळ लागली होती काठीसारखी वर धरून धरून. मग काय, शेवटी एक नारळ पाडलंच. तरी पण हे सगळे माझ्याकडे असे पाहत होते की हिच्याकडून नारळ पडतंय का नाही. आम्हाला नारळ पाडेपर्यंत तोपर्यंत आमच्या मा सासूबाईंनी ना हा भाजीपाला काढला होता रानामधला.
त्याला येतील पुढल्या हप्त्यात खायला.
थोडासा लावलेला होता मुळा, मेथीची भाजी, कोथिंबीर.
बारके आता पाहुणे राहिले. गवताई धर तुला.
यांचं दोघांचं हे असं नारळ मोजायचे कामं चालू होते. मी एक घेणार आहे, तू एक घे, गौरी आता एक घे.
ये एक एक पाय चांगलं. ते पाय
भैया तू एक हातात घे, मी एक हातात घेते, गौरा ते एक हातात घे. दे गौरा तिच्या हातात दे. नाही, पाच जड दे.
पाच वाजता इतका अंधार झाल्यासारखं दिसत होतं ना, आभाळामुळं खूप अंधार झाल्यासारखं वाटत होतं.
हे जर तो राहिला.
मग काय, आम्ही सगळे बसलोय असे कॅमेऱ्यासमोर नारळ घेऊन.
काय.
चला, आभाळामुळं दिवसच कळत नव्हता आज. निघालोय आता आम्ही घरी. आमच्या काव्याबाईच्या हाताला कळ लागली होती नारळ धरून धरून. मग काय, नानी आजीकडे नारळ दिले. गौरव आत्याने तर नारळावर राधाकृष्ण असं नाव कोरलं होतं विळ्याने. तुमच्या घरी पण अशी मजेशीर किंवा गोंधळाची घटना घडली का कमेंटमध्ये नक्की सांगा.
झूम करून काढायचं.
आणि अशा अजून गावाकडच्या अनुभवांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.